मी अध्यक्ष जनार्दन कोळसे. आज आमच्याकडे ज्या मागण्या आम्ही घेऊन आलेलो आहे, आज आमचा 5% निधीचं वाटप व्यवस्थितरित्या पालिकेकडून होत नाही. आमचा 5चा जो इश्यू आहे, गेल्या 5-6 वर्षापासून आमच्या अंध व्यक्तींची सतत मागणी आहे की आमचा जो 5 पूर्ववर 5 वर्षाचा होता तो कायमस्वरूपी करण्यात यावा किंवा पुन्हा 5 वर्षाचा करण्यात यावा, असे विविध प्रश्न घेऊन आज आम्ही आलेलो आहे इथे.
मी चंद्रकांत खराटे, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ maharashtra pune विभागीय शाखेच्या वतीने हे जे आंदोलन घेण्यात आलेलं आहे, अंधांच्या विविध मागण्यांसाठी, जसं की बसेस आहेत, अनुशेष भरती आहे, ज्या जागा महापालिका काढते त्या जागा भरल्या जात नाहीत, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे ती शिष्यवृत्ती दिली जात नाही, त्यानंतर हॉकर बंधनचा प्रश्न आहे, इतरत्र फिरून ज्या लोकांना बिझनेसेस करावे लागतात त्यांना लायसन दिलं जात नाही. आणि हा जो विषय आहे हा महापालिकेच्या ज्या हद्दीत राहतात, महापालिकेचे जे आयुक्त आहेत त्या आयुक्तांच्या संबंधित येतो आणि म्हणून त्यासाठी हा आक्रोश मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे.
मी सुशील पाटील. मित्रांनो, पिंपरी चिंचवडमध्ये जसं दरमहा 2500 रुपये दिले जातात, तेच pune महानगरपालिकेने सुद्धा आपल्या बेरोजगार हॉकर्स बंधू भगिनींना दरमहा 2500 रुपये केले पाहिजे. त्याशिवाय आणि आयुक्त भेटल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, हे आमचं आजचं शपथ आहे.
सर्वांना नमस्कार. मी रियाज तांबोळी, सोलापूरवरून. बंधू भगिनींनो, मी सर्वप्रथम या पत्रकार बांधवांचं मनापासून कौतुक करतो, कारण आपण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आमच्या ज्या मागण्या आहेत, आमचा जो आवाज आहे तो समाजापर्यंत पोहोचू पाहत आहात. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या रास्त आहेत, ज्या आमच्या हक्कांमध्ये येतात, न्यायामध्ये येतात, अधिकारामध्ये येतात, त्याच मागण्यांसाठी आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत. मग त्यामध्ये शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांना महापालिकेकडून मिळणारं आर्थिक सहाय्य असेल अथवा शिक्षण घेऊन झाल्यानंतर नोकरीच्या शोधात असणाऱ्या आमच्या बंधू भगिनींसाठी नोकरीच्या अनुशेष भरती असतील, त्यासोबतच आमचे जे बंधू भगिनी रोजगार करू इच्छितात त्यांना रोजगार प्राप्तीसाठी महापालिकेकडून परवाना मिळणार असेल, अशा काही रास्त मागण्या घेऊन आम्ही या महापालिकेसमोर आमचं आंदोलन करतो आहोत. माझी तुम्हा सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे, आमच्या भावना आणि तुम्ही काढलेल्या छायाचित्रातून हे वास्तव चित्र नक्की बदलेल. आपण आपला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपली जी कर्तव्यपूर्ती करत आहात त्याबद्दल मी राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्राच्या वतीनं तुमच्या प्रती मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. राष्ट्रीय दृष्टीहीन संघाचा, राष्ट्रीय दृष्टीहीन संघाचा, शिवाजी लोंढे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मी शिवाजी लक्ष्मण लोंढे, pune विभागीय शाखेचा महासचिव आहे, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ pune विभाग. आम्ही सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि pune या 5 जिल्ह्यात काम करतो. आजचं जे आंदोलन आहे ते पुण्यामध्ये अंध बांधवांना एक ॲक्सेसेबल पुन्हा व्हावं, सुगम्य व्हावं वावरताना, त्याच्यानंतर रोजगाराच्या ज्या समस्या आहेत, शिक्षणाच्या ज्या समस्या आहेत, यासाठी म्हणून एक आंदोलन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. आमच्या हॉकर्स बंधूंच्या ज्या समस्या आहेत, अंध हॉकर्स फेरीवाल्यांच्या, त्यांच्यासाठी हा आक्रोश मोर्चा आम्ही इथे आज आयोजित केलेला आहे. आणि आम्ही पाऊस वगैरे कुठलीही तमा न करता तोपर्यंत हलणार नाही जोपर्यंत आम्हाला आयुक्त भेट देत नाही. धन्यवाद. TV10ने आम्हाला जी या सर्व मागण्या पोहोचवण्यासाठी जनमानसापर्यंत संधी दिलेली आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद.
नमस्कार, मी अनिल खुराना, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ maharashtra राज्य यांच्या वतीने आज pune महानगरपालिका येथे आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. तर मोर्चाचा असा आहे की आमची अंध लोकांसाठी लक्ष दिलं जात नाही.
हम सब, हम सब, हम सब
राष्ट्रीय दृष्टीहीन संघाचा.
मित्रांनो नमस्कार. सगळे पत्रकार, सगळे चॅनल्सवाले आपल्याला कव्हरेज करण्यासाठी आलेले आहेत. TV10 चे पत्रकार या ठिकाणी आलेले आहेत. आपण टप्प्याटप्प्याने काही भाषणांचा कव्हरेज देणार आहोत आणि 2:30 वाजता सगळ्यांच्या वतीनं अध्यक्षांचा आदेश आहे असं म्हणून सांगतो, अध्यक्षांच्या वतीनं, आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि राष्ट्रीय दृष्टीहीन संघ maharashtra यांच्या वतीनं, विभागाच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना कळवण्यात येत आहे की बरोबर 2:30 वाजता आपण गेटवर जायचं आहे, गेट उघडायचं आहे, त्यांनी नजर नाही उघडलं तर, आणि आत शिरून आयुक्त साहेबांची भेट घ्यायची आहे. तर मी आपल्याशी बोलत होतो, आमच्या 20-22 मागण्या आहेत, ह्या काही एकदम नाही आलो आम्ही. आम्ही पाठपुरावा खूप सारा केलेला आहे, पत्रव्यवहार केलेले आहेत, अर्ज विनंती अर्ज दिलेले आहेत आणि मग आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे अगदी विचारपूर्वक. परंतु आम्ही 10 वाजल्यापासून आंदोलन करत असूनही अद्यापही कोणताही प्रशासनातला अधिकारी आम्हाला भेटायला आला नाही. याच्या निषेधार्थ 2:30 वाजता हे बंद झालेलं गेट आहे ते आम्ही स्वतः उघडणार आहोत आणि महानगरपालिकेला आमची ताकद काय आहे, आमची हिंमत कुठपर्यंत आहे, maharashtra तून आम्ही एकवटलोय कसं एकत्र, याचं प्रत्ययांतर बघायला मिळणार आहे. फक्त 2:30ची वाट आम्ही बघतोय.
हॅलो, एकीकडे प्रशासनाने कानाडोळा केल्यानंतर TV10 सारख्या सोशल मीडिया न्यूज चॅनलने आमची दखल घेतल्याबद्दल राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभार.
मित्रांनो, जनार्दन बोलतोय, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या.
मित्रांनो, आत्ताच आम्ही अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज सरांना भेटून आलो. त्यांच्याशी सविस्तर आपलं जे मागणीपत्र होतं त्याच्यावर पूर्ण 15 मागण्यांवर चर्चा केलेली आहे. त्यातल्या काही मागण्या या ऑलरेडी स्टँडिंग कमिटीमध्ये त्यांनी ठेवलेल्या आहेत, त्याच्यावर उद्या आयुक्तांची सही होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते त्यांचे जे स्टँडिंग कमिटीमध्ये ठेवणारी जी ऑर्डर आहे त्याची कॉपी त्यांनी आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. परंतु त्यांना आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे की आज आम्हाला आयुक्तांशी भेटायचं आहे, त्यांना भेटल्याशिवाय आम्ही जाणार नाही. तर अतिरिक्त आयुक्तांनी सांगितलेलं आहे की तुम्ही लोकांना जायला सांगा, फक्त 5-6 जण इथं थांबा, आपण आयुक्तांना भेटू. परंतु त्याला आम्ही विरोध, हॅलो हॅलो हॅलो, लक्ष द्या इकडं, हॅलो एक मिनिट ऐका, आपण सगळेजण इथं थांबणार आहोत. त्यांना आपण ठामपणे सांगितलेलं आहे आम्ही तुम्हाला सहकार्य करू, पण आमचा एकही अंध माणूस इथून हलणार नाही जोपर्यंत आयुक्त स्वतः आम्हाला भेटत नाही. तेव्हा आपण Police प्रशासनाला किंवा सगळ्यांना सहकार्य करायचं आहे. जोपर्यंत आयुक्त येत नाही तोपर्यंत आपल्याला इथून जायचं नाही. भले तिकडे दिल्लीचे एस्कॉर्ट येऊ, नाही तर PM साहेब येऊ, नाही तर कोणी येऊ. फक्त सगळ्यांनी शांततेत आपलं आंदोलन मोर्चा चालू ठेवा. पोलिसांना त्रास होणार नाही याचं सहकार्य आपण करूया.
जे ऐका, जे इतर लोक आंदोलन करताना सामान्य लोकांना त्रास देतात तो त्रास आपल्याला आपल्या सामान्य लोकांना द्यायचा नाहीये. त्यामुळे आपण साईडला राहून आपला आंदोलन मोर्चा जो आक्रोश मोर्चा आहे तो करूया. रस्त्यावरती कोणी जाऊ नका, कारण इतर लोकांचे हाल आपल्याला करायचे नाही आहेत. जे मंत्री वगैरे आल्यानंतर लोकांचे हाल होतात तसे हाल आपण सगळ्यांनी अनुभवलेले आहेत. आपण दुसऱ्यांचे हाल नको करूयात. आपण गेटच्या बाजूला येऊन जो काही गोंधळ करायचा आहे महानगरपालिकेच्या आवारामध्ये आपण जो काही गोंधळ करायचा तो करूया, पण आपण रस्त्यावरती नको जाऊयात, कारण इतरांचे हाल आपल्याला करायचे नाही. आयुक्त आल्याशिवाय इथून एकही अंध बांधव हलणार नाही याची आपण सगळ्यांनी नोंद घेऊयात. धन्यवाद.
लक्ष द्या. राष्ट्रीय दृष्टीहीन संघाचा, राष्ट्रीय दृष्टीहीन संघाचा. सर्वप्रथम मी इथे उपस्थित आपले सर्व सभासद बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानतो, ज्यांनी आपल्या अध्यक्ष आदरणीय जनार्दनजी कोळसे, जनरल सेक्रेटरी शिवाजीजी लोंढे आणि त्यांच्या सर्व टीमच्या पाठीमागे जी तुम्ही ताकद लावली, त्याच्याच आत्ता जी मीटिंग झालेली आहे आपली वरती ती खूप पॉझिटिव्ह झाली आहे. त्याचं समराईज करण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. तर सर्वप्रथम मी तुमच्यासाठी, आपल्या स्वतःसाठी आणि ह्या कमिटीसाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा. आणि आयुक्तांसमोर जी आता मीटिंग झाली त्यामध्ये जनरल सेक्रेटरी शिवाजी लोंढे होते, अध्यक्ष जनार्दनजी कोळसे, विश्वस्त रीनाजी पाटील आणि मी स्वतः, आम्ही चौघजण मिटिंगला आणि संतोष डेंबळे एक होते, चौघजण आम्ही तिथे मीटिंगमध्ये असताना आपल्या एक एक मुद्द्यावरती त्यांनी सखोल चर्चा केली. आयुक्तांनी आपल्याला पूर्ण अर्धा तास वेळ दिला होता तिथे. आणि जे काही आता मीटिंग झाली, जी काही मीटिंग झालेली आहे ते मिनिटाईज लिखित वृत्तांत 2 दिवसांनी ते स्वतः आपल्याला पाठवतील किंवा अध्यक्ष येथे येऊन ते कलेक्ट करतील, तो देखील लेखी स्वरूपात आपल्याकडे राहील. तर मी सर्व सभासदांच्या वतीने जी आपली कमिटी आहे त्या कमिटीला मी विनंती करेल, आता सगळ्या सभासदांच्या श्रमामुळे, तुमच्या श्रमामुळे हा मोर्चा आहे तो सफल झालेला आहे. पण कुठल्याही प्रकारे पाठपुरावा करण्याच्या बाबतीत तुम्ही हलगर्जीपणा करू नका. तुम्ही इंटरनल कमिटी नेमून फॉलोअप घ्या. आणि पुन्हा एकदा राष्ट्रीय दृष्टीहीन संघाचा, अरे राष्ट्रीय दृष्टीहीन संघाचा, हम सब, हम सब, जय फेडरेशन. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.